या मालिकेच्या एकतीस ऑक्टोबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आता प्रियाने डी एन ए रिपोर्ट जरी बदलले असले तरी एक गोष्ट सायलीला अशी समजलेली आहे की ज्याच्यानंतर हे आपले आई-वडील असूच शकत नाहीत. हा संशय जो आत्तापर्यंत अर्जुनला होता तो संशय आता इकडे सायलीला आलाय आणि तो संशय तिने सत्यामध्ये कसा उतरवलाय, हे आपले आई-वडील नाहीच आहेत हे अर्जुनला कसं पटवून दिलंय किंवा नक्की काय घडलेलं आहे सगळं पाहू. इकडे अश्विनने सायलीला ओवाळणी केलेली नसते आणि त्यामुळे आता इकडे सायली उदास असते. प्रियाला तर हे सगळं पाहून आता खूपच आनंद होत असतो आणि त्यानंतर प्रिया खूपच खुश होते आणि प्रिया आता विचार करते कशी अद्दल घडली हिला. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता रिंकी आपल्या बाकी दोन बहिणींना सांगायला लागते, आपण काही ते ह्यांची दिवाळी बघायला आलोय का, आपल्याला पण जरा माल मिळाला तर बरं होईल की, हा जीजू इतका मालदार आहे, आपण सुद्धा काहीतरी फायदा करून घ्यायला नको का, तुम्हाला काय वाटतं? बाकीच्या दोन्ही बहिणी म्हणतात हो ग, आपल्याला पण चार पैसे मिळाले तर जरा बरं होईल की. यावरती मग आता मोठी चंट असलेली ती मुलगी सांगायला लागते की सायले, आम्ही पाच बहिणीच, म्हणजे कसं आहे, भाऊबीज आली, रक्षाबंधन आलं की आम्हाला दरवेळेला असं वाटायचं की आम्हाला कोणीतरी भाऊ असला पाहिजे, पण आम्हाला भाऊ नव्हता, त्यामुळे प्रत्येक वेळेला ही इच्छा आम्ही मनातली मनात मारायला लागायची. तर या वेळेला आज आम्हाला तू भेटलेलीच आहेस ना, तर सायले म्हणजे बबले आम्ही तुला ओवाळू का? यावरती आता सायलीला खूपच आनंद होतो. कल्पना, प्रतिमा यांना सुद्धा ही कल्पना खूपच आवडते, म्हणजे यांना कुठे यांचा हेतू माहिती आहे, पण मैनावती आणि सदाशिव यांना मात्र आपल्या मुलींचा हेतू लगेचच समजतो आणि आता प्रियाला समजतो, कारण जो जसा त्याला ते सगळं समजतं. म्हणजे प्रिया विचार करते, अच्छा ही ओवाळणी म्हणजे फक्त नावाला आहे, पैसे लाटण्याचे धंदे नुसते, यांना आता पैशाची हाव सुटली असेल. सायली म्हणते खरंच तुमची ही कल्पना मला खूपच आवडलेली आहे, तुम्ही मला ओवाळलं तर मला खूपच छान वाटेल, असं सायली ज्या वेळेला म्हणते त्यावेळेला त्या तिघीजणी लगेचच सायलीला ओवाळण्यासाठी आता येतात. आता मोठी मुलगी ज्या वेळेला सायलीला ओवाळण्यासाठी येते त्यावेळेला सायली आता छानपैकी पाटावरती बसते आणि ती तिला ओवाळायला लागते. इकडे सगळ्यांनाच ही कल्पना आवडते. अस्मिता म्हणते खरंच छान ग सायली, तुला तुझ्या बहिणी ओवाळतायत, किती सुंदर. आणि मग त्या तिघीजणी सायलीला ओवाळायला लागतात. बरं, आता नुसतं ओवाळून त्या तिघीजणी थोडं गप्प बसणार आहेत, त्यांना आता ओवाळणीची अपेक्षा आहे, त्यामुळे ओवाळून झाल्यावरती सायलीने आपल्याला काहीच दिलं नाही, यामुळे त्या तिघीजणी सायलीकडे एकटक पाहत बसतायत. आणि रविराजांना ती गोष्ट समजलेली आहे. रविराज म्हणतात कसं आहे ना, सायलीला ह्या गोष्टीची आधी कल्पना नव्हती, त्यामुळे ओवाळणीची तिने काही तशी तयारीच केलेली नव्हती, असं रविराज म्हटल्यावर ती पूर्णाजी म्हणते बरोबर आहे, एक काम कर ना अर्जुन, तू या तिघींना पण पाच पाच हजार रुपये दे ना. आता पाच पाच हजार म्हटल्यावरती इकडे तिघींचे डोळे लकाकतात तर मैनावती आणि सदाशिव हे तर आता थोडेसे चिडतात, म्हणजे आपल्या पैशामधला वाटा ह्यांना जाणार की काय, ह्या पैसे इकडे घ्यायलाच कडमडल्यात, ते काही नाहीये, आपला वाटा ह्यांना कसा जाऊन चालेल असं म्हणत ते दोघं जण थोडेसे गडबडतात. आता अर्जुन बिचारा पाच पाच हजार रुपये तिघींसाठी पंधरा हजार सायलीकडे देतो, सायली तिघींना पण पाच पाच हजार देते. मैनावतीचा जीव वरती खालती होतो. आई बघितलं आपल्या ह्याच्यात वाटेकरी कशा आल्यात ते, आता ह्या पाच पाच हजार घेऊन निघून जायच्या आधी मला ते पैसे त्यांच्याकडून काढून घ्यायला पाहिजेत. यावर सदाशिव म्हणतो जा लवकर, त्या पैसे घेतील आणि इकडून फरार होतील, आपल्याला काही दमडी नाही मिळणार, लवकर जा. मग आता इकडे पाच पाच हजार घेऊन त्या तिघी जणी जायला निघणारच, तितक्यात मैनावती येते आणि निमूटपणे पैसे माझ्याकडे द्या, नाहीतर नाहीतर गाठ माझ्याशी आहे असं त्यांना खडसावते. बरं त्या तिघी जणी सुद्धा इतक्या हुशार, शेवटी त्या प्रियाच्याच बहिणी. त्या म्हणतात अगं सायले आम्हाला जरा कामाला जायला उशीर होतोय हा, चल आम्ही निघतो. यावरती ती दुसरी मुलगी सांगायला लागते हो कसं आहे ना, मला तर घरी जाऊन मेकअप पण करायचा आहे. यावरती अस्मिता म्हणते अजून मेकअप म्हणजे तुम्ही काम तरी काय करताय. अस्मिताला जरा डाऊटच येतो, सगळ्यांनाच डाऊट येतो एकंदर तिचा अवतार बघून. यावरती दुसरी बहीण म्हणायला लागते ए रिंके चल लवकर, तू काही इथे गप्पा मारत बसणार आहेस का, मला पण धुण्या भांड्याची कामं करायला जायचंय असं म्हणत त्या तिघी जणी हुशार हुशार मुली आता ताबडतोब तिकडून निघतात आणि निघून आता बाहेर येतात. इकडे आता मैनावती पैसे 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 आपले पैसे त्यांच्याकडून काढून घ्यायचे या विचाराने त्यांच्या मागे मागे जात असते, पण त्या तिघी हुशार मुली मात्र पटकन बाहेर पडतात. सदाशिव आणि मैनावती अगं ए रिंके टिंके ऐक की, पण त्या तिघी जणी कुठल्या थांबायला, पैसे हातात पडल्यावर तिघी बाहेर येतात आणि बाहेर आता म्हणत असतात चला आज आपली छानच कमाई झालेली आहे, इथून डायरेक्ट मॉलमध्ये जायचं, खूप सारी शॉपिंग करायची जीजूंच्या नावाने काय असं म्हणत त्या तिघी जणी खूपच खुश होतात. खुश होऊन त्या तिघी जणी ताबडतोब धावत पळत मॉलमध्ये जायला निघतात आणि आजचा दिवस खरंच आपला किती छान गेला, या आता बबलीमुळे आपल्याला जरा छानच दिवस गेलेला आहे असं म्हणायला लागतात. मग तोपर्यंत मैनावती आणि सदाशिव एकमेकांशी बोलत असतात. त्यावेळेला मैनावती म्हणायला लागते काय गरज काय होती तुम्हाला, म्हणजे तुम्ही कशासाठी ह्यांना इकडे सांगितलं की आपली बबली भेटले म्हणून, म्हणजे सारखी आपली इकडे येणार येणार आणि आपल्या हिश्श्यामधला जो काही पैसे आहेत ते पैसे घेत राहणार, तुम्हाला कळतंय का तुम्ही किती मोठी चूक केली ते असं म्हटल्यावरती तो म्हणतो बरोबर आहे तुझं म्हणणं पटतंय मला, म्हणजे पण काय करायचं, आपण जर काही यांना सांगितलं नसतं ना की इथे आता आपण म्हणजे आहोत तर मग त्यांना कळायचं काही राहिलं असतं का, तुला वाटतंय का त्यांना कळायचं राहिलं असतं, त्यामुळे सांगणं भाग होतं. यावरती ती म्हणते हो पण या अशात जर का इकडे येत राहिल्या ना तर आपल्या हिश्श्यामधला वाटा ह्यांच्याकडे जायच्या आधी आपण आपला हिस्सा काढून घ्यायला पाहिजे. सदाशिव म्हणतो तुझं म्हणणं पटतंय मला मैनावती, आपण आपला जो काही हिस्सा आहे तो हिस्सा आता इकडे आपल्याकडून घेतला पाहिजे.
एक असं म्हणत ती आता आपण कसे लुटायचे पैसे हे सगळं सगळं आता विचार करत असते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे अर्जुनच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो, उद्या रिपोर्ट निगेटिव्ह येणार याच्यावरती तो कन्फर्म असतो. काही झालं तरी सुद्धा हे रिपोर्ट निगेटिव्हच येतील. पण हे रिपोर्ट निगेटिव्ह आल्यावरती सायलीला काय वाटेल, सायलीला किती वाईट वाटेल किंवा तिला या सगळ्यामध्ये आता हा भार सोसवेल का? नाही नाही, मला खरंच सायलीशी आधी या विषयावरती बोलायला पाहिजे. काही झालं तरी सुद्धा म्हणजे तिला जर का हे तिचे आई वडील नाहीत ही गोष्ट समजली तर त्रास होईल, मग त्याआधी त्याचं प्रिपरेशन सुद्धा करायला पाहिजे. काय करू काय करू, मी आता सायलीसोबत बोलून घेऊ का असं तो विचार करायला लागतो. तितक्यात सायली तिकडे येते. सायली आल्यावरती अर्जुन म्हणतो, हे बघ, म्हणजे एखादी गोष्ट आपली आहे, तिला आपण जीवापाड जपतोय किंवा ती आपल्याला सापडले आणि त्यानंतर आपल्याला समजतं की ती गोष्ट आपली नाहीच आहे. असं कधी सिच्युएशन येते ना त्यावेळेला आपण स्वतःला त्रास करून कधीच घ्यायचा नाही. त्या सिच्युएशनला सुद्धा असं सामोरं जायचं आहे. यावरती सायली म्हणते, मला असं जेव्हा तुम्ही बोललात ना की बोलायचं आहे त्यावेळेला मला असं वाटलं होतं की तुम्ही तुम्ही माझ्याशी एखाद्या केसच्या संदर्भात बोलताय, पण हे केसच्या संदर्भात नाही आहे ना, तुम्ही माझ्याशी वेगळ्याच विषयावर बोलताय ना, बोला तुम्ही का ह्या बोलताय, तुम्ही मला सोडून चाललेले आहात ना, बरोबर आहे, तुम्ही मला सोडून चाललायत म्हणून हे सगळं बोलताय ना. असं म्हटल्यावरती तो आता म्हणतो, काय बोलतेस तू, अगं मी का तुला सोडून जाईल? सायली म्हणते, बरोबर आहे, मला समजलंय, तुम्ही मला सोडून चाललेला आहात ना, कळलंय कळलंय, म्हणूनच हे सगळं बोलताय ना. अर्जुन आता सांगायला लागतो, अगं ऐक तरी माझं. सायली म्हणते, नाही, तुम्ही अडून अडून माझ्याशी जे काही बोलण्याचा प्रयत्न करताय ना त्याच्यावरून मला एक गोष्ट समजले, तुम्ही मला सोडून चाललायत. सायली आपला हट्ट प्रेक्षकांना सोडायला काही तयारच नसते आणि ती एकच हट्ट धरते, तुम्ही सोडून चाललात सोडून चाललात. अर्जुन म्हणायला लागतो, जर का मी तुला सोडून गेलो ना तर माझा जीव जाईल, नुसतं तुला सोडून जाण्याचा विचार केला किंवा तू मला सोडून जाण्याचा विचार केलास ना तर माझा जीव निघून जाईल, मी कसं काय तुला सोडून जाण्याचा विचार करेन. सायली त्याच्या तोंडावरती हात ठेवते आणि काहीतरी अभद्र बोलू नका. यावरती तो म्हणतो, मग तू तरी कशाला हा विषय वाढवतेस, चल आपण झोपायला जाऊया. असं म्हणत अर्जुन आता सायलीला सांगत लागतो आणि त्यानंतर दोघं जण झोपण्यासाठी निघून जातात. अर्जुनला कळतच नसतं की आता हिला कसं काय समजवायचंय की तुझ्या आई वडिलांच्या बद्दलचं सत्य आता मला काही समजलं आणि ते तुझ्यापर्यंत पोहोचलं तर तू वाईट वाटून घेऊ नको. इकडे तोपर्यंत आता फोनवरती महिपत बोलत महिपतला नागराज बोलत असतो. तेवढ्यात तिकडे आता सुमन येते आणि सुमन त्याला हटकते. मग नागराजचं डोकं आता सटकतं, कारण या सुमनला प्रत्येक वेळेला आपल्या मागे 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 काय करायची गरज पडले असा तो विचार करतो आणि तो सांगायला लागतो, काय चाललंय काय तुझं? सुमन म्हणते, तुमचं काय चाललंय? म्हणजे आता एकतर तुम्ही घरामध्ये नसता आणि घरामध्ये असलात ना की हे अशा पद्धतीचं काहीतरी करत बसता, म्हणजे तुम्हाला तुम्हाला या सगळ्यामध्ये आता माझ्याशी बोलावं किंवा माझ्याशी काही करावं बोलावं असं वाटतच नाही का? दिवाळीचा अख्खा सण गेला, ओवाळणी करायची होती, पण अजिबात तुम्हाला घरात थांबावं असं वाटलं नाही. त्यावरती नागराज चिडतो आणि ए हे जे काही ज्ञान आहे ना, हे ज्ञान जाऊन बाहेर द्यायचं, मला हे ज्ञान द्यायची बिलकुल गरज नाहीये. तुझ्यासारखी बायको असेल ना तर घरात येणं काय, तर मला आता घरात राहणं पण नुसतं दुरापास्त झालेलं आहे. मला अजिबात या घरात राहायची इच्छा नाहीये आणि जर का पुन्हा मला त्रास देण्याचा असाच प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे हा, आणि माझ्याकडून यापुढे कसलीही अपेक्षा करू नकोस. तुझ्यासारख्या बायकोला पोसण्यासाठी मला काही आता इच्छा नाहीये असं म्हणत तो आता सुमनला इतकं बडबडतो आणि पुन्हा जर का अधिकारवाणीने माझ्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे असं खडसावून तिला सांगतो. इकडे आता दुसऱ्या दिवशी अर्जुनला खूपच घाई असते की काय करायचंय काय करायचंय, अजून का नाही आलेला आहे चैतन्य, रिपोर्ट काय आले असतील, त्याला आता खूपच टेन्शन आलेलं असतं आणि त्यामुळे तो चैतन्यला कंटिन्युअसली कॉल करतोय. पण या सगळ्या गडबडीमध्ये कॉल न उचलता चैतन्य डायरेक्ट अर्जुनच्या समोर येऊन उभा राहिलाय. अर्जुन म्हणतो काय रे आणलेस रिपोर्ट? यावरती चैतन्य म्हणतो हो हो घे रिपोर्ट बघ तरी तू, असं म्हणत तो आता अर्जुनच्या हातामध्ये रिपोर्ट देतो. अर्जुन आता विचार करायला लागतो, जरा एकदाचे रिपोर्ट निगेटिव्ह आले ना की मला या सगळ्यामध्ये आता पटकन सायलीला सांगायला पाहिजे आणि या लोकांना धडा पण शिकवायला पाहिजे. त्यानंतर तो रिपोर्ट घेतो. चैतन्यने अजूनपर्यंत रिपोर्ट पाहिलेले नसतात. तो अर्जुनला विचारतो काय रे अर्जुन काय झालं, निगेटिव्ह आलेत ना रिपोर्ट? मैनावती आणि सदाशिव सायलीचे आई वडील नाही आहेत ना? बोल ना अर्जुन. पण अर्जुन काहीच बोलत नसतो. त्याच्या हातामध्ये असलेले रिपोर्ट आता तो पाहतो आणि तो म्हणतो मैनावती आणि सदाशिव आणि सायली या तिघांचेही रिपोर्ट मॅच झाले. चैतन्य हे तिघ जण आई वडील आहेत, म्हणजे आई वडील मुलगी आहेत. चैतन्य म्हणतो कसं शक्य आहे अर्जुन? आणि अर्जुनच्या हातामधून चैतन्य ते रिपोर्ट घेतो आणि स्वतः पाहायला लागतो. ते पाहिल्यावरती त्याचा विश्वास बसतो की अरे देवा हे कसं शक्य आहे. आणि आता हे कसं शक्य आहे हे आपल्याला दाखवलं जातं, कारण कान लावून दाराला ऐकणारी प्रिया हे सगळं कारस्थान करण्याच्या मागे लपलेली असते. प्रिया फ्लॅशबॅकमध्ये जाते आणि हे सगळं तिने कसं केलं हे आपल्याला दाखवलं जातं. ज्या वेळेला आता इकडे अर्जुन आणि चैतन्य डीएनए रिपोर्ट करण्याचं बोलत असतात त्यावेळेला प्रियाने ते ऐकलेलं असतं. आता प्रियाने हे ऐकल्या कारणाने प्रिया विचार करते, अच्छा म्हणजे ह्याला संशय आलाय की हे आई वडील नाही आहेत आणि जर का याने हे शोधून काढलं की ते सायलीचे आई वडील नाहीत तर माझं काही खरं नाही आहे, आत्तापर्यंत जे काही मी केले ते सगळं भिंग फुटेल आणि मग काय करू काय करू असा ती विचार करत असते. आणि मग त्यानंतर ज्या वेळेला अर्जुन सायलीचा केस आता काढतो डोक्याचा डीएनए सॅम्पल देण्यासाठी, ते सुद्धा प्रियाच्या लक्षात येतं की सायलीचा केस त्याने झिपलॉक बॅगमध्ये ठेवून आपल्या बॅगमध्ये सुरक्षित ठेवलाय. आणि ज्या वेळेला मैनावतीला चक्कर आलेली असते त्यावेळेला मैनावतीचा केस पण त्याने घेतलाय आणि तो पण झिपलॉक बॅगमध्ये ठेवलाय. हे सगळं ज्या वेळेला आता इकडे प्रिया पाहते आणि ती विचार करते म्हणजे हा नुसतं बोलून गप्प बसलेला नाहीये, तर हा हा या सगळ्यामध्ये आता के डी एन ए सॅम्पल घेऊन ते आता चेकिंगला देतोय. आणि तितक्यात आता प्रियाच्या बहिणी आलेल्या असतात आणि त्या प्रियाला बबली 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 म्हणून आता हे करत असताना प्रिया चिडून त्यांना सांगते की ही तुमची बबली आहे. आणि ह्याच गडबडीमध्ये जेव्हा सायलीच्या बहिणी सायलीला भेटायला म्हणजे प्रियाच्या बहिणी सायलीला भेटायला येतात त्यावेळेला मग आता लगेचच प्रिया काम साधते आणि विचार करते इकडे सगळ्यांची गडबड आहे, तोपर्यंत मी वरती जाऊन D N A sample change करते. आणि प्रेक्षकांनो, ही संधी साधत प्रियाने D N A sample change केलेले असतात आणि हे सगळं फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं कशा पद्धतीने प्रियाने हे सगळं नाटक केलेलं आहे ते. आणि त्यानंतर म्हणूनच तिने आता सायलीचे केस काढून आपले केस त्याच्यामध्ये टाकून ही D N A test positive आणलेली असते. बरं, या सगळ्याची कल्पना ना अर्जुनला आहे आणि ही टेस्ट केले याची कल्पना ना सायलीला आहे, पण तरीसुद्धा नियती या सगळ्यामध्ये आता दोघांना हे सत्य समोर आणणार आहे. प्रियाने हे सगळं केलेलं आहे, पण पण आता या सगळ्यामध्ये प्रियाच अडकणार असते. ते सगळे सॅम्पल ठेवून प्रिया बाहेर जाते आणि त्यानंतर अर्जुन सायलीचे सॅम्पल समजून आता इकडे म्हणजे प्रियाचे सॅम्पल चैतन्याकडे देतो आणि आता तो सांगायला लागतो की काही झालं तरी सुद्धा म्हणजे लवकरात लवकर हे आता सॅम्पल तू चेकिंगला दे आणि जेवढ्या फास्ट रिपोर्ट येतील ना तेवढ्या फास्ट रिपोर्ट आण. आणि नेमके आता प्रियाचे सॅम्पल गेल्या कारणाने मैनावती आणि प्रियाचे सॅम्पल सेम असल्यामुळे म्हणजे ती मुलगीच असल्यामुळे ते पॉझिटिव्ह येतात. आणि मग अर्जुनला काहीच कळत नाही. चैतन्य म्हणतो कसं शक्य आहे हे? अर्जुन म्हणतो पण आता डी एन ए रिपोर्ट तर खोटं नाही ना बोलणार, या रिपोर्टनुसार आहे ती त्याची आई, मग आता आपण काय करू शकतो? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच हे सगळं चालू असताना अर्जुन म्हणायला लागतो की आपल्याला हे सत्य एक्सेप्ट करायला पाहिजे, काही झालं तरी सुद्धा हेच ते सत्य आहे आणि आपण कितीही नाही म्हटलो तरी सुद्धा हे सत्य खरंच आहे. असं म्हणत मग आता अर्जुनने मान्य केलंय की मैनावती आणि सदाशिव हे आता तिचे आई वडील आहेत. फायनली हे सगळं घडल्यावरती मग तोपर्यंत इकडे आता प्रिया विचार करते, चला माझा सगळा डाव आता यशस्वी झालेला आहे, काही झालं तरी सुद्धा हा डाव आता पूर्णपणे मी म्हणजे जिंकलेली आहे. हे लोक या घरामध्ये येईपर्यंत हा सगळा डाव आता काय आहे ही गोष्ट मला समजलेली आहे, असं म्हणत प्रिया खूपच खुश व्हायला लागते. त्यानंतर इकडे आता मैनावती आणि सदाशिव सायलीच्या इथे बोलण्यासाठी प्रेक्षकांनो आलेले आहेत आणि ते सायलीला आता म्हणतायत की आम्हाला खरं तर बाहेर जायचं होतं पण डोळे दुखतायत, आम्हाला जरा गॉगल हवे होते. सायली म्हणते गॉगल? या घरात तसं कोणी गॉगल वापरत नाही, पण ठीक आहे कुणाकडे असतील तर मी बघते. यावरती सदाशिव म्हणतो अगं सायले आणि तुझ्या आईला जरा चार चांगल्या साड्या घे की, दोनच साड्या घेऊन आता किती दिवस या घरामध्ये ती वावरणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता सायली विचार करायला लागते, ठीक आहे बघते मी साड्यांचं काय करायचं ते, असं म्हणत सायली आता ते सुद्धा बोलते. त्यावरती मैनावती म्हणते की पोरे मला काय वाटतं माहिती आहे का की तू आम्हाला मला जरा एक मोबाईल घेऊन देशील का? यावर सायली म्हणते मोबाईल कशासाठी ग मोबाईल हवे तुला? यावरती ती सांगते अगं नाही म्हणजे आता ह्या पोरीसुद्धा गेल्या की नाही तर मला फोन पण नाही करतायत. सायली काहीच बोलत नाहीये आणि तिला आता यांचं हे वागणं मागणं हे अजिबात आवडत नाहीये. म्हणजे आता स्वाभिमानी सायलीला हे सगळं अजिबात पटत नाहीये आणि मग ती थोडासा विचार करायला लागते आणि या लोकांना नकारच देते. नकार दिल्यावरती हे दोघं जण विचार करतात चला सायलीला अद्दल घडवायला पाहिजे, म्हणून आता दोघं जण मंदिराच्या बाहेर, ज्या मंदिरामध्ये आता सायली आणि अर्जुन हे दोघं जण जाणार असतात त्या मंदिराच्या मागे आता किंवा त्या मंदिराच्या इथे भिका मागायला बसतात. आणि त्यानंतर सायली अर्जुन तिकडे गेल्यावरती ओ दादा ओ दादा पैसे द्या असं म्हणत ते आता सायलीच्या समोर ड्रामा करायला लागतात. पण त्याच वेळेला सायली हे अजिबात पटत नाही आणि तिच्या लक्षात येतं की नाही कुणी कितीही म्हटलं ना तरी माझे आई वडील हे असे असू शकतच नाहीयेत. ती जेमतेम त्यांना समजावते आणि त्यांना आता घेऊन घरी येते. पण घरी आल्यावरती ती आता अर्जुनला सांगायला लागते की नाही माझे हे आई वडील असूच शकत नाहीत. त्यावरती मग अर्जुन तिला सांगतो की सायली मी तुझ्या नकळत तुझी आणि त्यांची डी एन ए टेस्ट केली होती आणि ती D N A test Sayali positive आली, तरी सुद्धा सायली ठाम आहे की नाही शक्यच नाहीये, डी एन ए टेस्टचे रिपोर्ट बदलता येऊ शकतात, हे माझे आई वडील असू शकत नाहीत. सायलीने ठामपणे हे आपले आई वडील नाहीत हे सांगितल्यावरती अर्जुनचा तर आधीपासूनच विश्वास असतो. आता सायली नक्की काय करणार, पुन्हा डी एन ए टेस्ट करणार का, हे मात्र पाहणं रंजक ठरणार.